शेतकऱ्यांसाठी या क्षणाच्या सर्वात मोठ्या तीन बातम्या. पहिली बातमी, काल झालेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठी तरतूद केली. अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली. तेलबियांमध्ये देश आत्मनिर्भर व्हावा यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. मोहरी व भुईमुग लागवडीलाही प्रोत्साहन देण्यात येणार आहे. दुसरी मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी झालेल्या आंदोलनात गुन्हे दाखल झालेल्या तुपकरांना पोलिसांनी आता सराईत गुन्हेगार असं संबोधित केलेलं आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी घोषणा केली होती, त्यामुळेच मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील या ठिकाणी तुपकर म्हणाले. तिसरी मोठी बातमी आहे, खरीप हंगामातील ज्वारी, नाचणी, बाजरी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमुग, कारळे, तीळ, सूर्यफूल, सोयाबीन, कापूस, खरीप कांदा या पिकांसाठी विमा संरक्षण लागू राहील अशी माहिती अर्थसंकल्पात देण्यात आली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या तीन बातम्या. धन्यवाद.